तर हे मित्रांनो बघून घ्या बरं का, आता मेंढ्या बिंड्या उठल्या आहेत आणि वाघरा बिगरा जमा करून गेले आहेत. आणि बघून घ्या बघून घ्या बरं का, वाडा बिडा आवर सावर चालले आणि वाटाने आता मेंढ्या लागणार आहेत. आणि इकडं पाहून घ्या आपला इक्या टेन्शनमध्ये बसलेला आहे. तर तुम्हाला मी वाटाने दाखवतो कसं काय आहे आणि किती मेंढ्या हा अवकाळा करणार ते पण सांगणार आहे बरं का. आणि तर चला ते बघून घ्या, तिकडे बिकडे बच्चे धरणं चालू आहे बरं का. तर चला वाटाणे काढीन मी तुम्हाला. तर एकदा आपल्या इक्याला पाहून घ्या किती टेन्शनमध्ये बसलेला आहे. मित्रांनो बघून घ्या, दररोजची तर आज बी मेंढ्या वाटाणे चालल्या आहेत बरं का. तर हे पाहून घ्या, तुम्हाला जर नाव वाचायचं राहिलं तर त्या ह्याच्यावरून वाचून घ्या, पाहून घ्या. तर आज पण चालल्या आमच्या रस्त्यानेच मेंढ्या. तर बघा अशा चालल्यात. आणि गाडी पाहून घ्या, मोठी गाडी येते बरं का मागून. तर पुढं बी पाहून घ्या, अशा मेंढ्या चालल्या आहेत. आणि आता मोरं पाणी बिणी पाजा कुठं गाव तर काय माहीत. तर तुम्हाला मी धावन पुढं पाणी जर सापडलं तर तर हे पाहून घ्या, गाडी आली, गाडीला आता साईड बीट देणं पडेल मला. तर पाहून घ्या साईड बीट दिली गाडीला आणि आता अशा चालल्यात बरं का रस्त्याने. आणि या पाहून घ्या इकडं अशा कपाशा आहेत पण त्या फरदर ठेवलेल्या आहेत मित्रांनो, काय त्या भेटणार नाही आपल्याला चारण्यासाठी. तर आता पुढं वावर सापडले, तर पुढचं वावर कसं आहे ते बघावं लागेल. आणि आज खूपच लांब आहे बरं का वावर, तिथे गेल्यानंतरच समजेल किती लांब आहे असं. तर हो बघून घ्या इकडं तुम्ही पार्टी बिटी वाचू शकता बरं का. तुम्हाला मी झूम करून दाखवतो. तर हे बघून घ्या, फपुडा असल्यामुळं मित्रांनो काही दिसत नाही बरं का त्या पार्टीवरलं. तर आपल्याला जायचं आहे इकडे जायचं आहे बरं का मित्रांनो. तर बघून घ्या दर्जा बिर्जा आणि इकडं गावांची नावं बिवं तर काय सांगता येणार नाही. आणि बघून घ्या मागं आपल्या गाड्या येवायला त्या बघा. तर आणि पुढं असा मोठा हवे आहे बरं का. तर आपल्याला जायचं आहे तिकडं टावरांच्या अंग. तर बघा मित्रांनो आम्हाला इथं गावलं आहे बरं का पाणी पाजण्यासाठी. तर आपल्या मेंढ्या पाहून घ्या कशा पाण्यावर पळत गेल्या आहेत. आणि हे बघा मित्रांनो असं लवणाला पाणी आहे बरं का. ज्याला पाजायचं असेल त्यांनी नक्की ज्याच्या मेंढ्या आल्या त्यांनी पाजून घ्यावा मित्रांनो. सुरुडाच्या खाली पाणी आहे बरं का मित्रांनो. तर मी तुम्हाला सांगून देतो. आणि पाहून घ्या मेंढ्या कितल्या भारी पाण्यावर गेल्यात. हे बघा इकून यावं लवणाचं पाणी आहे आणि लय पाणी आहे बरं का. ते पाहून घ्या कशा पाणी पिवायला आहेत मोकळ्या मोकळ्या. तर आता आम्ही सुरुडात चाललो आहे आणि पायात काटा घुसून गेला आहे. तर आता गावाच्या बाहेर पाणी बिणी पाजून आता चालल्यात बरं का रस्त्याने. हे पाहून घ्या आता ह्या रस्त्याने लागते ना आपल्या मेंढ्या. तिकडं पाणी बिणी पाजावून गेलं, थोड्या टाईम थांबल्या बिमल्यात आणि मग आता चालल्या रस्त्याने. तर पाहून घ्या आता पूर्ण मेंढ्या गोळा करून घ्यावं लागते मित्रांनो. रस्त्याने मेंढ्या लागल्यात आणि पाहून घ्या दर्जा बिर्जा इकडं आहे बरं का. तर इकडं शिरूरचं शिरूड आहे आणि आम्ही चाललो आहे रस्त्या रस्त्याने सरळ.
तर बघा आता किती रस्त्याने अवकाळा होते आमच्यावाली आणि खूपच गाड्या येणार आहेत आता. तर बघून घ्या आपल्या मेंढ्या. तर हे बघा मित्रांनो, अशा गाड्या चालतात बरं का. आणि पुढं बघू दादा कसं काय आहे काय नाही, रस्त्याने कशी अवकाळा होती काय होती तुम्हाला मी नक्की सांगणार आहे रस्त्याने. तर चला पुढं गेल्यानंतरच माहीत पडेल आपल्याला कसं आहे काय आहे. या मित्रांनो, आमच्या लंगड्या मेंढ्या बी आहेत बरं का बऱ्याच. तर हे बघून घ्या, अजूनपर्यंत लंगड्या मेंढ्या चांगल्या झाल्या नाही बरं का, तुम्हाला दिसत असते ना, बघून घ्या बऱ्याच लंगड्या मेंढ्या. आणि पुरा रस्ता दाखवून घेते मेंढ्या बरं का मित्रांनो. हो बघून घ्या बरं का पुढं हा तुम्हाला दिसतो का पूल, त्याच्यावरून रेल्वेचा पट्टा आहे बरं का मित्रांनो. आणि खाली पाहून घ्या कितला पाणी आहे. तर असं चालल्या आमच्या मेंढ्या. तर हे बघा या पुलावर ही रेल्वे जाते बरं का आणि धुळ्याला जाते मित्रांनो. तर आम्ही इथं कंपनी पण आहे पुढं, पेट्रोलची कंपनी आहे बरं का, खूपच मोठी कंपनी आहे. तर मी तुम्हाला तिथं गेल्यानंतर नक्की जावतो. आणि पुढं पाहून घ्या उतरतेवरी गाड्या वर आलो होतो आम्ही आणि मागं पाहून घ्या आपल्या मेंढ्या कशा चालल्या आहेत. तर बघून घ्या आता चढवरी गाड्या आहेत आणि त्या पाहून घ्या तिकडं रेल्वेचा पटरी आहे मित्रांनो. गाड्या तर काय थांबून नाही राहिल्या आहे. बघून घ्या मित्रांनो, हा कंपनी कशाची ते समजा ना मला, पेट्रोलची आहे का कशाची तुम्ही नक्की मला सांगा बरं का कमेंटमध्ये. तर बघून घ्या आपल्या मेंढ्या चालल्या आहेत त्याच्यापासून. तर बघून घ्या कुत्रं बित्र आहेत आणि ते कुत्रं मेंढ्यांच्या मागं लागतात तसं. तर बघून घ्या इथं नाव बिव वाचून घ्या. आणि आपल्या मेंढ्या अशा चालल्या आहेत ते बघा, गाड्या बिड्या इथंच उभ्या आहेत. बघा आपल्या मेंढ्या अशा चालल्या आहेत कंपनीच्या बाजूवरून. आणि इकडं बघून घ्या पूर्ण तार कंपाऊंड मारलेलं आहे बरं का. पेट्रोलची जे आहे का कशाची आहे ते तर काय नक्कीच सांगता येणार मला मित्रांनो. अरे बघून घ्या पुढं पेट्रोलच्याच गाड्या उभ्या आहेत असं अंदाज वाटतंय. आणि पाहून घ्या पूर्ण तार कंपाऊंड मारलेलं आहे बरं का आजूबाजूनी, मध्ये कोण जायला नको पाहिजे त्यामुळं. तर हे बघा इकडं दोन नंबरचा गेट आहे आणि त्या कोपऱ्याला एक नंबरचा गेट आहे बरं का. तर बघून घ्या मध्ये टाकीसारखे आहे. तर नक्कीच इथं असेल मित्रांनो. अरे बघा इकडं बघून घ्या गाडी बिडी उभी आहे आणि इकडे बी खूपच गाड्या आहेत बरं का उभ्या. तर धुणं बिणं चालू आहे गाडींचं. तर ते बघून घ्या तिथं नळीवर धुत आहे का कशावर धुत आहे ते बघून घ्या. तर कुंडा आहे वाटतं तिथं, काचा बिचा धुवायला गाड्यांच्या. तर हे बघा असं आहे. तर चला आपल्या मेंढ्या मेंढ्या वाटाणे चालल्या आहेत.
आणि असं हे पेट्रोलच्याच गाड्या आता असा अंदाज वाटतं मित्रांनो. तर इथं काहीतरी होतं ते बंद कर मित्रांनो. बघून घ्या, इथं नळ्या बी लगेच बनतात बरं का. या जुन्या नळ्यांना कापून कुपून लगेच नव्या बनणार तिथं. तर बघून घ्या इकडं आपल्या मेंढ्या बघून घ्या, इकडं मोठा हवे आहे बरं का. आणि बघून घ्या आपल्या मेंढ्या मागे चालल्या आहेत अशा आणि खूपच पळू आले आहेत. तर हा पाहून घ्या सर्वात मोठा हवे आहे इथं हे. तर हा दाखला होता, तर तो मोठा हवे आहे मित्रांनो. तर बघून घ्या फुल बिल. आणि आपला आता वाडा पुलाच्या खालून जातो का बाजूने जातो ते तर काही माहीत नाही. आणि बघून घ्या पुढं पण मेंढ्या आहेत आणि मागं आपल्यावाल्या मेंढ्या बघून घ्या कशा चालल्या आहेत. तर चला तुम्हाला जाऊ पुढं आलो ना आम्ही आता थोडंसं हे बघून घ्या. पहिलं कुणी चारिले ते वावर गावले आणि अशा मेंढ्या फिरवायला बरं का. हा बघून घ्या पंप या पुढं त्या हव्या रस्त्याच्या पुढं आलो आम्ही त्या हव्या पुलाखालून. तर हे बघून घ्या अशा मेंढ्या सर्व आल्या आहेत. आणि आखो रस्त्याने जायचं आहे, अजून बऱ्याच लांब आहे, वाडा पुढं गेलेला आहे. तर मागं आपल्या मेंढ्या अशा सर्व आल्या ते बघून घ्या, बुगरं बागरं खावायला आहेत. फक्त आता पुढं पाणी सापडायला पाहिजे, मग तिथं पाणी बिणी पाजून घेऊ. नो बघून घ्या आपल्याला गावलं आहे मक्कीचं रोटा मारेल वावर. तर बघून घ्या कशा खावायला आहेत मक्की. तर पूर्ण रोटा मारलेला आहे बरं का वावरामध्ये. तर हे बघा असा रोटा मारून टाकलेला आहे आणि आपल्या मेंढ्या खूपच मस्त खावायला आहेत. तर खूपच क दिनभरच्या रस्त्याने चाल चालून तिथून गेल्या होत्या मेंढ्या. आता पाहून घ्या कशा खावायला आहेत. आणि आता खूपच टाईम होऊन चालला आहे, अजून वाडा तर खूपच. मित्रांनो, आम्ही आलो आहे बोरकुंडमध्ये आणि आपला इक्या पाहून घ्या खूपच टेन्शनमध्ये चालू आला ना. आपल्या मागे मेंढ्या पाहून घ्या, पाहून कशा चालल्या आहेत. आणि आम्ही आलो आहे बोरकुंडमध्ये. तर इकडे सीताफळाचा बाग पण आहे मित्रांनो. आणि पाहून घ्या आता गावातच चाललो आहे आम्ही, गावाच्या बाहेर वाडा आहे बरं का. तर चला वाड्यात गेल्यानंतरच तुम्हाला मी आता दाखवतो. आणि याळ पाहून घ्या मित्रांनो, पूर्ण याळ घ्या बुडून गेला आहे. पाहून घ्या इथं आम्ही पाणी पाजवायला बोरकुंडच्या बाजूला. तर आम्हाला बोरकुंडच्या बाजूलाच वावर सापडलेला आहे. तर पाहून घ्या, हो बघून घ्या आपल्याला हे गावले वावर असतात. तर पाहून घ्या त्याच्या पाला बिला काय नाही, पण उपटायचा त्रास राहील मित्रांनो, दुसरं काहीच नाही. पाहून घ्या इकडंपर्यंत हे वावर. तर असं आहे बरं का. तुम्हाला कसं काय वाटलं वावर नक्कीच सांगा. आणि थेट ब्लॉग बघा जावा बरं का मित्रांनो, तुमच्यासाठीच काढलेला आहे ब्लॉग. तर हे बघा तिकडे गाड्या बिड्या सोडावून गेल्या आहेत. इकडं पाहून घ्या. तर इकडं बोरकुंडच्या बाजूला आहे. तर हे पाहून घ्या गाव बिव इकडे. आणि चार म्यार पीक आहे मित्रांनो, कवळं पीक आहे बरं का. बा इकडून मक्की आहे, तिकडून तूर आहे आणि इकडून बी मक्कीच आहे बरं का. तर पूर्ण असं जे आणि वावर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, असंच नवीन ब्लॉग.